DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
नोंदणीच होत नसल्यानं अनुदानित बियाणांपासून शेतकरी राहणार वंचित. पोर्टलवरील तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी उपाययोजना करा, शेतकरी नेते राम इढोळे यांची मागणी. वाशिम राज्य शासनाकडून राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत गळीत धान्य योजनेच्या माध्यमातून प्रात्यक्षिकासाठी दरवर्षी बियाणे वाटपाचा कार्यक्रम राबवला जातो. शासनाकडून 100% अनुदानावर सोयाबीन, उडीद, मूग व इतर बियाणं उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यासाठीची मुदत 31 मे 2025 अशी होती. परंतु पोर्टलच्या तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांची नोंदणी होत नसल्यानं शेतकरी नेते राम इढोळे यांची मागणी. पोर्टल साईट चालत नसल्यानं ही मुदत 2 दिवस वाढवण्यात आली आहे. आता ही मुदत 2 जून 2025 करण्यात आली आहे. मात्र महाडीबीटी पोर्टलवरील अडचणी कायमच असून शेतकऱ्यांचं या योजनेसाठी अर्ज होत नाहीत अशी दुर्दैवी स्थिती आहे.